जानकी जीवनस्मरण जय जय राम. पार्वतीपते हर हर महादेव. पुंडलीक वरदा हरी विठ्ठल. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज सच्चिदानंद सद्गुरु श्री ब्रह्मचैतन्य महाराज की जय. श्री महाराजांच्या सेवेमध्ये आपण साधकनिरूपण पाहत आहे. दशक पाचवा, समास नववा. कालपर्यंत आठ भागांमध्ये आपण हे निरूपण पाहत आलो. एकोणीस ओव्या आपण पाहिल्या. आत्मसाक्षात्कार, आत्मानुभूती, आत्मप्राप्ती, स्वरूपप्राप्ती, स्वरूप साक्षात्कार शब्द अनेक आहेत, पण साधकाचा प्रयत्न असतो आपण कोण हे जाणून घेण्याच्या दिशेनं. आपलं मूळ स्वरूप आपल्या सर्व गोष्टींचं अधिष्ठान आहे. आपण म्हणून जे स्वतःला अनुभवतो त्यामध्ये अनेक प्रकार येतात. आपल्याला आपल्या देहाची जाणीव असते. आपल्या देहाच्या माध्यमानं आपण जगाचा अनुभव घेतो. काही दृश्य पाहतो, काही आवाज ऐकतो, काही अन्न सेवन करतो. सर्व काही आपण देहाच्या माध्यमानं अनुभवत असतो आणि देहाचाही अनुभव आपण अनुभवत असतो. आपल्या हातापायांची जाणीव आपल्याला असते पहा. आपल्या डोळ्यांची, अगदी आपल्या डोक्यातल्या एका केसाची सुद्धा आपल्याला जाणीव असते. gondavalekar maharaj एके ठिकाणी म्हणतात, देहाला एके ठिकाणी जखम झाली तरी ती जाणीव संपूर्ण देहभर व्यापून राहते. तसंच आपण या देहाच्या माध्यमानं जीवन जगत आहोत ही जाणीव आपल्या स्वतःला व्यापून असते. त्यामुळेच अगदी नकळत असा भ्रम निर्माण होतो की हा देह म्हणजेच मी आहे. आपण भाड्याच्या घरात राहायला जातो पहा. चार दिवस राहतो, चार महिने राहतो, चार वर्ष राहतो. पण चाळीस वर्ष समजा तिथं आपण राहत असू तर नकळतपणे माझं घर असं आपण त्याला म्हणायला लागतो. ते भाड्याचं आहे हे आपण नकळतपणे विसरून जातो. अगदी तसंच आपल्या बाबतीत झालेलं आहे. जन्मानुजन्म जीवाचा प्रवास सुरूच आहे. देह मात्र पडून जातो काही वर्षांनी आणि नवीन देह जीवाला प्राप्त होतो. या प्राप्त झालेल्या देहामधून जीव पुन्हा अनुभव घ्यायला लागतो या संसाराचा, या जगाचा. म्हणजे खरं पाहता त्याला देह असणे ही गोष्ट सतत घडत जाते. जणू काही भाड्याच्या घरात सातत्यानं राहत जावं आणि मग जीव या देहालाच मी समजायला लागतो.
प्रत्येक गोष्ट अनुभवानं बांधली गेलेली आहे देहापाशी. जर अनुभव येत नसता तर देहाला मीपणा येऊन चिकटला नसता. समजा डोळे नाहीत एखाद्या व्यक्तीला, आता त्याला दृश्य दिसतच नाही, तर मी पाहिलं असं तो म्हणू शकत नाही. फार तर फार मी अनुभवलं असं म्हणेल, पण डोळेच नाहीत तर मी पाहिलं असं कसं म्हणणार? मनुष्याचं काय झालंय, प्रत्येक इंद्रियाच्या माध्यमानं प्रत्येक अनुभव तो आत घेतोय आणि प्रत्येक अनुभव आत घेताना मी अनुभव घेतला, मी अनुभव घेतला या जाणीवेसहित तो अनुभव आपल्या आत घेत आहे. त्यामुळं प्रत्येक अनुभवाबरोबर आपली देहबुद्धीसुद्धा घट्ट होत आहे. बाहेरच्या इंद्रियांची गोष्ट थोडा वेळ आपण बाजूला ठेवूया, कारण या बाह्य इंद्रियांना काही सीमा आहेत, मर्यादा आहेत. उदाहरणार्थ हाताच्या टप्प्यात जेवढ्या वस्तू आहेत तेवढ्यांनाच हात स्पर्श करू शकतो. परगावी असलेल्या वस्तूला हाताचा स्पर्श होणार नाही. पण आपल्या आत जी इंद्रिये आहेत, मन, चित्त, बुद्धी आणि अहंकार, या इंद्रियांना मात्र सीमा नाहीत. मनाने आपण मंगळावरील विचारसुद्धा करू शकतो, इतकंच काय दुसऱ्या आकाशगंगेचाही विचार करू शकतो. इतकी अमर्याद ही मनाची धाव आहे. म्हणजे पहा, स्थूल इंद्रियांची मर्यादा असल्यामुळे निदान त्यांना आपण आवर घालून आपल्या देहबुद्धीला आवरू शकतो, पण मनाचं तसं नाही. म्हणूनच मन हा साधनेतील सर्वात मोठा शत्रू आहे. पण या मनाची गंमत अशी की तो रजोगुण आणि सत्वगुण याच्या सांध्यावरती आहे. त्यामुळं मन भक्तीलाही कारक ठरू शकतं आणि मन भगवंतापासून दूर जायलाही कारण ठरू शकतं. मगाशी आपण पाहिलं की मन दूरपर्यंत कुठेही जाऊ शकेल. परगावी राहणाऱ्या आपल्या आत्याच्या घरातील एका कपाटामध्ये असलेला शर्ट, तिथेही आपलं मन जाऊ शकेल. पण मनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे जी गोष्ट अस्तित्वातच नाही त्याचीही कल्पना मन करू शकेल. दहा पायांचा हत्ती आत्ता पुण्याच्या रस्त्यांवरून जात आहे. मनानं कल्पना करायला काहीच हरकत नाही. म्हणजे जशी अस्तित्वात असलेली गोष्ट मन कल्पू शकतं, मन त्याचा विचार करू शकतं, तसं अस्तित्वात नसलेल्या गोष्टीचाही मन विचार करतं.
आज परिस्थिती अशी आहे की आपल्याला भगवंताचा अनुभव नाही, पण भगवंत आहे या संतांच्या शब्दांवरती आपला विश्वास आहे. माऊली जेव्हा म्हणतात की पांडुरंग आहे, तेव्हा पांडुरंग आहे असा आपला विश्वास बसतो. म्हणून साधनेमध्ये संतवचनांवरती विश्वास ही पहिली पायरी आहे. माहीत नसलेली गोष्ट बीजगणितामध्ये क्ष म्हणून गृहीत धरावी लागते. क्ष गृहीत धरला आणि गणित सोडवलं की क्षची किंमत कळते. हे उदाहरण gondavalekar महाराजांनीच दिलेलं आहे. त्यामुळे आज भगवंताचा अनुभव नसला तरी भगवंताला कल्पनेनं आणावा लागतो आणि मग भगवंताची उपासना करावी लागते. मग आता हे करणार कोण? अर्थातच आपलं मन. कारण आत्ताच आपण पाहिलं की जी गोष्ट अनुभवाला नाही, अस्तित्वात नाही, त्याचीही कल्पना मनाला करता येते. मग जर भगवंताचा अनुभव नसेल तर त्याची कल्पना मनानं नको का करायला? म्हणून साधनेमध्ये मनाचा आधार घ्यावा लागतो. सद्गुरू माझे आहेत, मी सद्गुरूंचा आहे, किंवा भगवंत माझा आहे, मी भगवंताचा आहे, राम माझा आहे, हा मनानंच घेतलेला आधार आहे. वस्तुतः आपल्याला मनाच्या पलीकडे जायचं आहे, पण त्यासाठी मनाचाच आधार घ्यावा लागतो. ही परमार्थ साधनेतील तथ्यता आहे. कोण म्हणेल मन हे मुळात नाशिवंत आहे आणि मनाला मागेच टाकायचं असेल तर मनाचा आधार घेणं गैर आहे. पण असा तर्क अगदी चुकीचा ठरेल, कारण साधनेला आपण जे बसणार ते कशामार्फत बसणार? आपल्या देहाच्या मार्फतच बसणार. जरी आपण सद्गुरुपदिष्ट साधनेचं चिंतन केलं तरी ते कशामार्फत करणार? आपल्या मनाच्या मार्फतच करणार. मनानं आणि बुद्धीनं शरीराला साथ दिली तरच साधनेला बसता येईल. सगळ्याचं एकीकरण झालं तरच साधनेला बसता येईल. मनात नाही, बुद्धी निर्णयही देत नाही, फक्त देहाला वाटतंय की साधनेला बसावं, असं घडू शकत नाही. कारण देह तर स्थूल आहे, त्याच्या मागे मनाचीच प्रेरणा कार्य करते आणि देहाला साधनेला बसवते. म्हणून साधना कोणत्याही मार्गातली असली तरी तिथे मनाचा वापर करून घ्यावाच लागतो. समर्थांच्याच भाषेत सांगायचं झाल्यास, सगुणाचे नि आधारे निर्गुण पाविजे निर्धारे, सारा सार विचारे संत संगे.
निर्गुण प्राप्तीसाठी सगुणाचा जो आधार घ्यावा लागतो तो मनाच्याच योगानं घ्यावा लागतो. मानसपूजेमध्ये आधी स्वतःचं देहभान हरवावं लागतं आणि मग मनही मरतं आणि मन मेल्यानंतर साधक निर्गुणामध्ये प्रवेश करतो. निर्गुण ही गोष्टच अशी आहे की ती गुणातीत आहे किंवा अनंत गुणांची आहे. निर्गुणापाशी अहंकार चालत नाही. अहंकार असेल तर निर्गुणाचा अनुभव नाही आणि आत्मा निर्गुणच आहे. त्यामुळे आत्म्याचा अनुभव असा आहे की मी अनुभव घेतला ही जाणीवच तिथे नाही. पण तिथपर्यंत जाण्यासाठी आपल्या असलेल्या गोष्टी टाकाव्या लागतात आणि त्या टाकण्यासाठी त्याच गोष्टींचा आधार घ्यावा लागतो. काट्यानंच काटा काढला जातो, तशातला हा प्रकार. म्हणजे पहा, आपल्या या अनुभवामुळं खरं म्हणजे आपण देहबुद्धीमध्ये अडकलो. अनुभव घेतला प्रत्येक इंद्रियांच्या मार्फत आणि इंद्रियांच्या मागं होतं मन नावाचं एक मोठं इंद्रिय जे सूक्ष्म आहे, डोळ्याला दिसत नाही. इंद्रिया माझी करावे, मन ते मीची जाणावे, असं भगवान गीतेमध्ये म्हणतात. भगवंत म्हणतात की हे मन खरं म्हणजे माझंच स्वरूप आहे. पण भगवंत ज्या मनाला आपलं स्वतःचं स्वरूप म्हणतात ते मन शुद्ध मन आहे आणि आपलं आहे अशुद्ध मन. आपल्या मनामध्ये त्रिगुण आहेत, सत्व रज तम यांची सरमिसळ असलेलं आपलं मन आहे. विषयाकडे धाव घेणारं, भगवंताला नाकारून विषयांना सत्यत्व देणारं आपलं मन आहे. भगवान ज्या मनाला स्वतःचं स्वरूप म्हणतात ते मन हे भगवंताचं प्रतिबिंब आहे. या शुद्ध मनाच्या अवस्थेपर्यंत पोहोचण्यासाठी अशुद्ध असलेलं मन शुद्ध करावं लागतं आणि असा प्रयत्न करणारा तो साधक असतो. ज्या मनाच्या प्रेरणेमुळं इंद्रियांचा संयोग विषयांशी होत गेला आणि जन्मोजन्मी हे घडत गेल्यानं आपली देहबुद्धी घट्ट झाली, त्याच मनाच्या मार्फत साधक आता आत्मस्वरूपाचं अनुसंधान ठेवायला शिकतो आणि त्या मनाला पुढे जाऊन बाजूला करायला शिकतो. काटा मुळात पायामध्ये का घुसला? कारण तो अणकुचीदार होता म्हणून. घुसल्यानंतर मात्र तो काढण्यासाठी दुसरा काटाच लागतो, दुसरी अणकुचीदार वस्तूच लागते जी पुन्हा शरीरामध्ये घुसेल.
दुसरा काटा शरीरात घुसतो खरा, पण पहिल्या रुतलेल्या काट्याला काढण्यासाठी. तसंच मनाच्याच माध्यमानं देहबुद्धी घट्ट झालेली असली तरी साधक त्याच मनाचा वापर करून त्या देहबुद्धीला उचकटून टाकतो. मन एव मनुष्याणाम कारणं बंधमोक्षयो बंधाय विषयासक्तम मुक्तै निर्विषयं स्मृतम. मन हेच कारण आहे बंधालाही आणि मोक्षालाही. जे विषयासक्त मन आहे ते बंधाला कारण आहे आणि जे भगवंताकडे वळलेलं मन आहे ते मोक्षाला कारण आहे. म्हणून असं हे आत्मज्ञान जरी मनाच्या, बुद्धीच्या, चित्ताच्या, अहंकाराच्या पलीकडे असलं तरी त्याला प्राप्त करण्यासाठी आधी मनाचा आधार घ्यावा लागतो. आता समर्थ रामदास या विसाव्या ओवीमध्ये काय म्हणतायत पहा. जेथे मनची मावळे, जेथे तर्कची पांगुळे, तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. ज्या आत्मस्वरूपाच्या ठिकाणी ना मन चालतं, ना तर्क चालतो, ना बुद्धी चालते, ना अहंकार चालतो, कशाच्याही अनुभवाच्या मर्यादेत आत्मस्वरूप येत नाही, तरीसुद्धा त्या आत्मस्वरूपाच्या अनुभवासाठी जो बळे प्रयत्न करतो त्याला साधक म्हणतात. हे महत्त्वाचं समर्थांनी सांगितलं, कारण तिथं बळच लागतं. आता आपण काट्यानं काटा काढण्याचं उदाहरण पाहिलं नाही का? पण आता मी काही घुसवून घेणार नाही असं जर आपण म्हटलं तर काटा निघणार कसा? काटा घुसून रुतलेला आहे हे ठीकच आहे, पण तो काढण्यासाठी आता काटा घुसवावा लागतो हे जसं खरं, तसंच हा आत्मानुभव मनाच्या पलीकडे जरी असला तरी जो बळानं मनाचा वापर करून या आत्मानुभवाकडे जातो तो साधक असतो असं समर्थ म्हणतायत. अनुभव घेण्यासाठी धडपड करणारा तो असतो. आता अर्थातच सद्गुरू त्याला सांगतात की तुझ्या मनाला तुला बाजूला ठेवावं लागेल. इथे पुन्हा पहा, मनाला बाजूला ठेवायचं आहे पण मनाचाच वापर करून. कसं? तर मनाला बाजूला ठेवायला ध्यान करावं लागतं किंवा नाम घ्यावं लागतं. पण नाम घेताना किंवा ध्यान करताना मनाच्याच आधारानं ध्यानाला बसावं लागतं, नामाला बसावं लागतं. मनात जर विचार आपण केला की ध्यानाला बसूया, नामस्मरण करूया, तर त्या विचाराचं दृढीकरण बुद्धीमध्ये होणार. मग बुद्धी निर्णय देणार की हो, ध्यानाला बसलंच पाहिजे, नाम घेतलंच पाहिजे. आणि निर्णय झाला की मग देहाकडून कृती होणार.
आपल्याला देह प्राप्त झालेला आहे आणि त्या देहामध्ये मन, चित्त, बुद्धी, अहंकार आहेत, म्हणून ही सगळी खटपट आहे. देह आणि त्यामधील अंतःकरणच जर नसतं तर मोक्षाचाही प्रश्न नसता, पण तसं नाही. देह आपण धारण केलेला आहे आणि तोही आपल्या वासनेमुळं धारण केलेला आहे. त्यामुळं आता यातून आपल्यालाच सुटावं लागेल. आपल्याच चुकीमुळं आपला हात दगडाखाली अडकला असेल तर तो आपल्यालाच सोडवावा लागतो. तशातला हा प्रकार. मग सद्गुरू शिष्याला सांगतात की साधनेला बस, आणि साधनेला बसून काय कर तर ध्यान किंवा नाम घे. आता या दोन्ही उपासना पद्धतींमध्ये मनालाच बाजूला टाकण्याचा अभ्यास सद्गुरू करायला सांगतात. आणि आत्ताच आपण पाहिलं की हे करण्यासाठी मात्र आधार हा त्या मनाचाच घ्यावा लागतो ज्याला आपण बाजूला टाकायचा आहे. म्हणून इथे बळाची आवश्यकता आहे. समर्थ जे म्हणतात, जेथे मनची मावळे जेथे तर्कची पांगुळे असा आत्मस्वरूप आहे, पण तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. इथे त्याच गोष्टीसाठी बळ वापरावं लागतं ज्या गोष्टीच्या कक्षेमध्ये आत्मा येत नाही. कारण मनानं वैषयिक चिंतन केलेलं आहे म्हणून विषयबुद्धी दृढ झालेली आहे. मग ज्या मनाला वैषयिक चिंतनाचीच सवय आहे त्याला उलटं वळवण्यासाठी, भगवंताकडे वळवण्यासाठी बळाची आवश्यकता लागते. म्हणून तो या बळाचा वापर करून आपल्या आत्मस्वरूपाकडे जाण्याचा प्रयत्न करतो. ध्यानाला बसल्यानंतर मात्र किंवा नामस्मरणाला बसल्यानंतर मन कसं बाजूला जाणार याची युक्ती गुरुपदिष्ट मार्गामध्ये असते. मग त्यामध्ये साक्षीत्वाचा अभ्यास येईल, त्यामध्ये ध्यानाच्या काही प्रक्रिया येतील. वेगवेगळ्या संप्रदायांप्रमाणे वेगवेगळे मार्ग असतील. प्रत्येक मार्ग आपल्या ठिकाणी श्रेष्ठच आहे. पण मार्ग कोणताही असो, साधकाचा मूळ हेतू एकच असतो आणि तो म्हणजे आपल्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचणे. जे आत्मस्वरूप मनाच्याही अतीत आहे, तर्क, बुद्धी, अहंकार सगळ्याच्या अतीत आहे, पण तिथं पोहोचण्यासाठी त्याला त्याच गोष्टींचा वापर करावा लागतो आणि म्हणून त्याला बळाची आवश्यकता लागते. म्हणून समर्थ म्हणतात की जेथे मनची मावळे जेथे तर्कची पांगोळे तेची अनुभवा आणि बळे या नाव साधक. इतकं बोलून ते थांबत नाहीत. ते या अनुभवाबद्दल काय म्हणतायत पहा. स्वानुभवाचे नियोगे वस्तू साधी लागवेगे तेची वस्तू होये आंगे या नाव साधक.
अंधपणे तो साधनेचा प्रवास करत नाही, अनुभवाच्या आधारानेच साधनेचा प्रवास करतो. फक्त हा अनुभव असतो स्वानुभव, आत्म्याचा येणारा अनुभव. उपनिषदांमध्ये नाद, बिंदू, कला, ज्योती या अनुभवांचं वर्णन आत्म्याचे प्रकर्ष किंवा आत्म्याचे अनुभव या दृष्टीनं आलेलं आहे. कोणतीही देवता दिसणे, साधू संत दिसणे हे आत्म्याचे अनुभव नसून मनाचेच भास असतात असं उपनिषदेही सांगतात आणि संत महात्मेही सांगतात. आत्मस्वरूपाचा अनुभव नाद म्हणजे अनाहत नाद, बिंदुदर्शन, कलादर्शन आणि आत्मज्योतीचं दर्शन या माध्यमानच येतात. पण हे अनुभव येणे म्हणजे आत्मदर्शन मुळीच नाही. स्वामी स्वरूपानंद एके ठिकाणी म्हणतात, नाद ऐकू येणे किंवा ज्योती दिसणे हे सुद्धा कुणामुळे दिसतं हेही पाहणं गरजेचं आहे. आत्म्यामुळंच सर्व अनुभव येत असतात. त्यामुळं जरी अनाहत नादाचा अनुभव आला किंवा अगदी कला आणि ज्योतीचा अनुभव आला, बिंदू दर्शन जरी झालं तरीसुद्धा तो आत्मानुभव म्हणता येत नाही. फक्त एवढं निश्चित की आत्मप्राप्तीच्या मार्गावरील ते अनुभव असतात, भासाचे अनुभव नसतात. समर्थ म्हणतायत की साधक तो असतो जो स्वानुभवाच्या योगानं आत्मवस्तू प्राप्त करून घेतो. कोणत्याही भ्रमरूप अनुभवांच्या नादी न लागता खऱ्या आत्मस्वरूपापर्यंत पोहोचतो. आणि नुसतं पोहोचत नाही, समर्थ शब्द वापरतायत, तेची वस्तू होये अंगे, ती वस्तूच तो होऊन जातो, तो आत्माच तो होऊन जातो, स्वतः स्वरूपाकार होतो. पूर्वी अनेकदा हा विषय आलेला आहे की वेगळेपणानं, द्वैतानं आत्म्याचा अनुभव घेता येत नाही. आत्म्याचा अनुभव इथे एकच गोष्ट संभवते आणि ती म्हणजे आत्मरूप होऊन जाणे, ती वस्तूच होऊन जाणे. हेच समर्थ इथे सांगतायत की तो आत्मसाक्षात्काराच्या दिशेनं जातो, पण स्वानुभवाच्या योगानं जातो. कुठल्या पुस्तकी अनुभवांच्या, कुठल्या भासात्मक अनुभवांच्या नाही, तर जी खरोखर शास्त्रशुद्ध आत्म्याची अनुभूती आहे त्या अनुभूतीच्या पायऱ्या चढत चढत तो आत्म्यापर्यंत पोचतो. आणि पोचतो म्हणजे काय, तर तेची वस्तू होये अंगे असं त्याचं होऊन जातं.
पुढच्या ओळीत त्यांनी आणखीन स्पष्टपणे हे सांगितलेलं आहे. अनुभवाची अंगे जाणे, योगियांचे खुणे बाणे, काहीच न होन असणे या नाव साधक. अनुभवांची अंगे जाणे असं समर्थ म्हणतायत पहा, कारण तो या खऱ्या अनुभवांना जाणतो. त्यामुळं भास काय आणि खरे आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील अनुभव काय यातील फरक तो ओळखून असतो. गुरुदेव रानडेंना एक स्वप्न पडलं. अर्थातच आध्यात्मिक स्वप्न होतं. ते आपल्या सद्गुरूंकडे म्हणजे भाऊसाहेब उमदीकर महाराजांकडे गेले. त्यांनी ते स्वप्न सद्गुरूंना सांगितलं. सद्गुरू एवढंच त्यांना म्हणाले, रामराया, अरे ते स्वप्नच आहे, सोडून दे, असं म्हणून त्यांनी हात झटकला. सद्गुरू त्यांना रामराया असं प्रेमानं म्हणत असत. त्यांनी एका क्षणात सांगितलं की स्वप्न मिथ्या आहे, मनाचा भास आहे, तिकडे लक्ष देऊ नको. पण याच गुरुदेव रानडेंना आत्मसाक्षात्काराच्या मार्गावरील खरे स्वानुभव आलेले होते, ज्याला समर्थ अनुभवाची अंगे जाणे असं म्हणतायत, अशी दशा आलेली होती. त्याचं टिपण त्यांनी करून ठेवलेलं आहे. एक प्रसंग असा की ते अलाहाबादला असताना त्यांच्या खोलीमध्ये ध्यानाला बसलेले होते. त्यांना घंटानाद ऐकू आला. हंसोपनिषदामध्ये अनाहत नादांचं वर्णन आहे. त्या नादांमध्ये घंटानादाचंही वर्णन आहे. हा नाद त्या सदृश होता. तरी गुरुदेवांना शंका आली की हा अनाहत नाद कदाचित नसेल, म्हणून त्यांचे सहकारी जे होते त्यांना ते म्हणाले की जरा बाहेर जा आणि पहा, कोणत्या मंदिरात घंटानाद चालू आहे का, आसपास कुठल्या मंदिरात कुठली आरती सुरू आहे का. ते सहकारी बाहेर जाऊन त्यांनी संपूर्ण परिसर तपासला, पण कुठेही मंदिरात कोणताही घंटानाद नव्हता. मग गुरुदेवांच्या लक्षात आलं की हा अनाहत नादाचाच अनुभव आहे. एकूण काय, जो साधक आहे तो स्वानुभवाच्या मार्गानं जातो, कुठल्या भासाच्या मार्गानं नाही. आणि समर्थांच्या भाषेत सांगायचं झाल्यास तो अनुभवाची अंगे जाणे, योगियांचे खुणे बाणे असा असतो. पुढे समर्थ आणखी एक वैशिष्ट्य सांगतायत की काहीच न होणं असणे या नाव साधक. याचा अर्थ असा की तो अहंकारानं कुणीही राहत नाही, देहभावानं कुणीही राहत नाही. मी अमुक, माझी जात वित्त कुळ गोत्र अमुक, अशा पद्धतीचा कोणताही अहंकार अभिमान त्याला असत नाही.
मी कुणीतरी आहे या स्मृतीपेक्षा मी कुणाचा तरी आहे, माझ्या सद्गुरूंचा, भगवंताचा आहे असा भाव त्याच्या ठिकाणी असतो. याला म्हणायचं काहीच न होणे. आणि तरीही तो देहानं वर्तन करत असतो, साधना करत असतो, गुरुपदिष्ट मार्गानं चालत असतो आणि आपली स्वधर्म कर्मेसुद्धा अगदी चोख पार पाडत असतो. म्हणून तो उरतो असतो, पण नसून असतो. काहीच न होणं असणे या नाव साधक. आता पुढे समर्थ साधक निरूपणात काय सांगतायत ते आपण यथावकाश पाहूया. आज निरूपण सेवेला इथेच विराम देतो. जानकी जीवन स्मरण जय जय राम.